हिंद, जय सनातन, जय महाराष्ट्र. बंधू आणि भगिनींनो, आजच्या काळामध्ये जगामध्ये अनेक ठिकाणी नवनवीन शोध लागत आहेत. काहीतरी जगासमोर नवीन येतं आहे. तर नासाच्या हॅवर्ड युनिव्हर्सिटीने त्या ठिकाणी असलेले प्रोफेसर आणि त्यांच्या टीमने, गोनेल नावाचे प्रोफेसर आहेत, त्यांच्या टीमने काही दिवसापूर्वी असे संशोधन केले आहे की या विश्वामध्ये, या ब्रह्मांडामध्ये अनेक आकाशगंगा आहेत, अनेक ग्रहतारे आहेत आणि ह्या आकाशगंगा किमान दोन लाख आकाशगंगापेक्षाही जास्त आकाशगंगा आहेत. एवढेच नाही तर आपल्या सूर्यमालेमध्ये जे आपण नऊ ग्रह वगैरे समजा ऐकतो किंवा बघतो टी व्हीवर वगैरे किंवा मोबाईलमध्ये आपण ते नऊ ग्रह बघतो, असे हजारो ग्रह आपल्या मिल्की वे आकाशगंगेमध्ये, जिला मंदाकिनी नावाने किंवा मिल्की वे नावाने ओळखल्या जाते, या आकाशगंगेमध्ये असे आपल्या पृथ्वीसारखे हजारो ग्रह या मिल्की वेमध्ये आहेत. तर आपल्या पृथ्वीपासून मिल्की वे आकाशगंगेच्या केंद्रस्थानी जाण्यासाठी आपल्याला सव्वीस हजार प्रकाशवर्ष एवढं अंतर पार करावं लागेल आणि ते आपण प्रकाशाच्या वेगाने जर प्रति सेकंद तीस हजार किलोमीटर या वेगाने जरी गेलो तरी आपल्याला सव्वीस हजार वर्षे लागतील आपल्या मिल्की वे आकाशगंगेच्या केंद्रस्थानी जाण्यासाठी. तर या शास्त्रज्ञांनी जो शोध घेतलेला आहे त्याच्यामध्ये त्यांनी असा उल्लेख केला आहे की आम्हाला स्वर्गाचे मूळ ठिकाण, स्पष्ट ठिकाण सापडले आहे. त्याच्यामध्ये ब्रह्मलोक, विष्णुलोक आणि शिवलोक अशा प्रकारची तीन स्थानं आम्हाला सापडलेली आहेत. तर त्याचं अंतर पृथ्वीपासून त्यांनी सांगितलेलं आहे दोनशे त्र्याहत्तर ट्रिलियन ब्रिलियन अंतर. आता मग हे जर प्रकाश वर्ष सांगितलं आहे, आता एवढं प्रकाश वर्ष जर अंतर सांगितलं आहे तर आपण प्रकाशाच्या वेगानं जरी त्या दोनशे त्र्याहत्तर ट्रिलियन प्रकाशवर्ष अंतराला पार करायचं ठरवलं तर आपल्याला कमीत कमी दोनशे त्र्याहत्तर लाख वर्ष किंवा त्यापेक्षाही जास्त कालावधी लागू शकतो. परंतु त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं आहे की आम्हाला ते ठिकाण स्पष्टपणे दिसलेलं आहे. किती अंतरावर, तर दोनशे त्र्याहत्तर ट्रिलियन ब्रिलियन प्रकाशवर्ष दूर अंतरावरती आम्हाला ते ठिकाण सापडलेलं आहे. तर त्या टीमने हा दावा केलेला आहे. तर त्यांचं म्हणणं आहे की बाबा आम्ही असे अनेक संशोधन आमच्या नासा अंतर्गत जी हॅवर्ड युनिव्हर्सिटी आहे अमेरिकेमध्ये, त्या अंतर्गत आम्ही असे संशोधन करत आहोत आणि केलेले पण आहेत. मग असं त्यांचं म्हणणं आहे की बाबा असे अनेक ग्रहतारे आम्ही शोधलेले आहेत. तर आणि या ब्रह्मांडामध्ये अशा अनेक आकाशगंगा आहेत, अशा अनेक प्रकारची ब्रह्मांड आहेत. ज्याप्रमाणे आपली मिल्की वे आकाशगंगा आहे त्याच्यामध्ये जे हजारो लाखो तारे आहेत किंवा ग्रह आहेत, तशाच प्रकारचे अनेक तारे या सव्वीस लाख आकाशगंगामध्ये आहे. आपलं ब्रह्मांड, आपलं विश्व जे आहे ते सव्वीस लाख आकाशगंगा त्याच्यामध्ये सांगितलेले आहेत. एवढ्या मोठ्या या ज्या आहेत आकाशगंगा त्याच्यामध्ये हजारो करोडो तारे त्या ठिकाणी एकमेकाशी विपरीत दिशेमध्ये काही एकमेकाच्या संलग्न पद्धतीने फिरतायत, एकमेकाशी परिवलन आणि परिभ्रमण करतायत. मग हे करत असताना आपल्या पृथ्वीसारखे ज्यावर जीवसृष्टी आहेत असे अनेक ग्रह या ब्रह्मांडामध्ये अस्तित्वात असू शकतात किंवा या ब्रह्मांडामध्ये पृथ्वीसारखे किंवा सूर्यासारखे हजारो तारे या ब्रह्मांडामध्ये अस्तित्वात असू शकतात किंवा आपल्या मिल्की वे आकाशगंगेमध्ये सुद्धा हजारो तारे असू शकतात किंवा या मिल्की वे आकाशगंगेमध्ये आपल्या पृथ्वीसारख्या अनेक पृथ्वी असू शकतात, असं त्यांचं म्हणणं आहे. मग हाच भाग आपण पुराणामध्ये जर बघितला, आपल्या भारतीय पुराणामध्ये ज्यावेळेस आपण बघतो त्यावेळेस श्रीमद भागवत ग्रंथामध्ये महर्षी व्यासांनी या ब्रह्मांडाचा उल्लेख करताना त्या ठिकाणी ज्यावेळेस ब्रह्मदेव द्वारकेला श्रीकृष्ण परमात्म्याला भेटण्यासाठी येतात आणि सांगतात की मी या सृष्टीचा रचयिता, काय मी या सृष्टीचा रचयिता ब्रह्मदेव प्रत्यक्ष विष्णूला भेटण्यासाठी आलेलो आहो, श्रीकृष्णाला भेटण्यासाठी आलेलो आहे किंवा द्वारकाधीशाला भेटण्यासाठी आलो आहो असं सांगून निरोप द्या. त्यावेळेस तो द्वारपाळ श्रीकृष्ण परमात्म्याला द्वारकाधीशाला हा निरोप देतो की सृष्टीचा रचयिता ब्रह्मदेव या ठिकाणी आले आहेत, तर त्यांना काय निरोप द्यायचा. त्यावेळेस श्रीकृष्ण परमात्मा त्यांना विचारतात की तुम्ही कुठल्या सृष्टीचे ब्रह्मा आलेले आहात, कितवे ब्रह्म ब्रह्मा आलेले आहात. आणि ज्यावेळेस हे सांगतात की मी पृथ्वीवरचा ब्रह्मदेव या ठिकाणी आलो आहे आपल्या भेटीसाठी, त्यावेळेस त्यांना प्रवेश मिळतो. आणि ज्यावेळेस ते आतमध्ये येतात त्या श्रीकृष्ण परमात्म्याच्या दरबारामध्ये, तर त्या ठिकाणी काही एक तोंडाचा ब्रह्मदेव बसलेला असतो, काही ठिकाणी दोन तोंडाचा ब्रह्मदेव बसलेला असतो, काही ठिकाणी पाच तोंडाचा ब्रह्मदेव बसलेला असतो, काही ठिकाणी हजार तोंडाचा ब्रह्मदेव बसलेला असतो. आणि हे पाहिल्यानंतर त्या ब्रह्मदेवाला आश्चर्य वाटायला लागतं, मी एकटाच या पृथ्वीवर, या ब्रह्मांडामध्ये एकटाच नाही तर हजारो ब्रह्म आहेत. हे आपल्या ऋषी मुनींनी हजारो वर्षापूर्वी लिहून ठेवलेलं आहे की या सृष्टीमध्ये, या विश्वामध्ये हजारो ब्रह्म आहेत. एकच ब्रह्म नाही किंवा एकच ब्रह्मा नाही किंवा एकच विष्णू नाही, तर हजारो त्या ठिकाणी अस्तित्वामध्ये आहेत. म्हणजेच जर ब्रह्मा हजारो आहेत तर ह्या पृथ्वीसुद्धा हजारो असतील. थोडक्यात सांगायचं आहे तर आज मी तुमच्याबरोबर हा व्हिडिओ करतोय, दुसऱ्या एखाद्या पृथ्वीवर ब्रह्मांडातल्या अस्तित्वामध्ये असलेल्या आपल्याच मिल्की वेमधल्या दुसऱ्या एखाद्या पृथ्वीवर मी जेवण करत असेल किंवा तिसऱ्याच एखाद्या पृथ्वीवरती मी लहान असेल, बागडत असेल किंवा नुकताच जन्माला आलो असेल, म्हणजे हे प्रत्येक ब्रह्मांडामधल्या प्रत्येक पृथ्वीचं, प्रत्येक जीवसृष्टीचं वर्णन त्या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. कशामध्ये? श्रीमद भागवतामध्ये. मग अशा हजारो ग्रंथामध्ये आपल्या ऋषीमुनींनी वर्णन करून पृथ्वी, विश्व, ब्रह्मा, शिव, विष्णू हे हजारो आहेत असा उल्लेख केलेला आहे. आणि परमात्मा सगळ्यापेक्षा अलिप्त आहे, तो एकटाच आहे असा सुद्धा उल्लेख केलेला आहे.
तरीही आपल्या संस्कृतीला आपण समजून घ्यायला तयार नाहीत. आपण ज्यावेळेस दुसरा बाहेरचा व्यक्ती सांगेल, युरोपातला व्यक्ती सांगेल की बाबा या ब्रह्मांडामध्ये हजारो पृथ्वी आहेत, हजारो तारे आहेत, हजारो सूर्य आहेत, हजारो स्वर्ग आहेत, स्वर्गाची उत्पत्ती पृथ्वीवर तर आहेच आहे, पृथ्वीच्या बाहेरसुद्धा आहे, मिल्की वेमध्ये आहे, मिल्की वेच्या बाहेर आहे, असं ज्यावेळेस सांगतात त्यावेळेस आपण त्या गोष्टी ॲग्री करतो, मान्य करतो. परंतु आपल्या ग्रंथाला आपण मानत नाही. ती काय आहे शोकांतिका आहे आपली. आपण आपल्या ग्रंथाचं वाचन करत नाही, ते संस्कृतमध्ये आहेत. आणि म्हणूनच मी मागच्या मागील बऱ्याचशा व्हिडिओमध्ये शासनालासुद्धा विनंती केली की बाबा हे संस्कृतमधले ग्रंथ सर्वसामान्याला वाचण्यासाठी उघड करावेत, जेणेकरून हे ज्ञान भारतीयांसाठी खुलं होईल. आपल्या संस्कृतीबद्दल, आपल्या धर्माबद्दल, सनातन संस्कृतीबद्दल लोकाचा जो भ्रम निर्माण झालेला आहे की <coughs> ही मिथ्या आहे. काय सांगण्यात आलेलं आहे की भारतीय संस्कृती, भारतीय ग्रंथ, भारतीय पुराण हे मिथ्या आहे, ते काल्पनिक आहेत, असा जो भ्रम निर्माण करण्यात आलेला आहे तो त्यांच्यामधून दूर होईल. काही ठिकाणी आपल्याच इतिहासकारांनी तो भ्रम निर्माण केलेला आहे, काही ठिकाणी परकीयांनी, युरोप खंडातील लोकांनी तो भ्रम निर्माण केलेला आहे. आणि त्यामुळे काय होतं आहे की माणसाची पाहण्याचा दृष्टिकोन, आपल्या संस्कृतीशी पाहण्याचा दृष्टिकोन हा बदलून गेलेला आहे. म्हणजे आपलं तंत्रज्ञान, आपलं विज्ञान किती प्रगत होतं ही हे कळण्यासाठी आपल्याला दुसऱ्याचा सहारा घ्यावा लागतो. बंधू आणि भगिनींनो, भारतामध्ये असे अनेक मंदिरे आहेत ज्याला आपण पूर्वीचं विज्ञान किती म्हणजे आधुनिक होतं याचा विचार करा. त्या मंदिराचं बांधकाम, त्या मंदिराचा आर्किटेक्ट, त्याची बांधण्याची पद्धती, त्याचं बांधण्याची जी शैली आहे ती तुम्ही विचार करा.
आज वेरूळसारखं एक मंदिर वरून खालपर्यंत कोरून पहाड कोरायचा आहे, त्याच्यामधून त्या मंदिराची निर्मिती करायची, त्याच्यामध्ये कोणतं सायन्स होतं, कोणतं विज्ञान होतं, कोणत्या ग्रंथाचं साह्य घेतलं होतं, कोणती संस्कृती त्या ठिकाणी अवेलेबल होती. काही जण म्हणतात सातव्या शतकात त्या मंदिराची बांधकाम झालं, काही म्हणतात चौथ्या शतकात झालं, काही म्हणजे प्रत्येक इतिहासकार वेगवेगळे तर्क लावतोय. तर आपली संस्कृती पूर्वीच्या काळामध्ये किती बुद्धिमान होती. त्या ठिकाणी निघलेला चार लाख टन जे मटेरियल होतं ते कुठं बाहेर अस्तित्वात दिसतंय का? ते बाहेर फेकलं तर कुठं फेकलं, त्याचं काय झालं? एवढे कठीण खडक जे ज्वालामुखीच्या उद्रेकामधून निर्माण झालेले ब्लास्ट खडक तो त्यांनी सहजरित्या असं म्हणजे जसं आपण एखाद्या कागदावर डिझाईन काढतो नाजूकपणे, त्या पद्धतीने त्यांनी त्या ठिकाणी डिझाईन तयार केलेली. म्हणजे एवढं कोरीव काम त्यांनी कुठल्या पद्धतीनं निर्माण केलं? मग हे तंत्रज्ञान पूर्वीच्या काळामध्ये होतं तर मग हे किती पॉवरफुल लोकं असतील आपल्या त्या काळातले लोकं. जर त्यांनी स्वर्गाची व्याख्या केली, विष्णुलोक असेल, ब्रह्मलोक असेल, शिवलोक असेल, तर हे लोक कुठल्या यांच्याकडं असं कुठलं साधन होतं की ते काही क्षणामध्ये त्या विष्णुलोकामध्ये जात होते, ब्रह्मलोकात जात होते किंवा शिवलोकामध्ये जात होते? यांच्याकडं असं कोणतं साधन होतं? त्यांनी ज्यावेळेस ह्या तिन्ही लोकाचा उल्लेख केला, त्याच्यात तर त्यांनी अनेक लोकाचा उल्लेख केलेला आहे. सूर्यलोक केलेला आहे, शनिलोक केलेला आहे, मंगळलोक केलेला आहे, त्याच्यानंतर वरुण लोक केलेला आहे. म्हणजे त्या काळामध्ये त्यांच्याकडं असं कुठलं साधन होतं, कुठलं असं म्हणजे उपकरण होतं की त्यांनी असा कोणता वेग, आज आपण जर समजा प्रकाशाच्या वेगाने, आत्ताच मी तुम्हाला सांगितलं प्रति सेकंद तीस हजार प्रति सेकंद या वेगाने जरी आपण मिल्की वेच्या बाहेर पडायचं ठरवलं आहे तर आपल्याला सव्वीस हजार वर्ष मिल्की वेमध्ये जाण्यासाठी लागतील आणि मिल्की वेच्या बाहेर पडण्यासाठी म्हणजे केंद्रबिंदूपर्यंत जाण्यासाठी सव्वीस हजार वर्ष लागणार.
आणि त्याच्या बाहेर पडण्यासाठी परत सव्वीस हजार वर्ष लागणार. तर आपण या स्वर्ग संकल्पनेपर्यंत केव्हा पोहोचू? त्याचं अंतर आत्ताच मी तुम्हाला सांगितलं किती येतं. तर मग त्या काळामध्ये या लोकांकडे असे कोणते वाहन, यान म्हणा किंवा विमान म्हणा किंवा जे काही असेल ते असं कोणतं वाहन होतं की त्या त्याचा वापर करून हे स्वर्गापर्यंत इतक्या लवकर पोहोचत होते. ठीक आहे, आपण पंधरा कोटी अंतर सूर्यापर्यंत गेलो आहे. आजचा आपण विज्ञानाचा अभ्यास करता पाहता आपलं आदित्य यान गेलेलं आहे, गगनयान गेलेलं आहे, म्हणजे अनेक असे नवनवीन उपकरणं आपण पण उप अंतराळामध्ये सोडलेले आहेत. परंतु पूर्वीचा अभ्यास जर पाहता आपली भारतीय संस्कृती ही लाखो वर्षापासून महान होती, महान आहे, महान राहणार. तुम्ही थोडक्यात विचार करा की आपल्या ग्रंथामध्ये ह्या सर्व लोकाचा उल्लेख आहे. सूर्यलोक असेल, चंद्रलोक असेल, मंगळलोक असेल, बुध लोक असेल, त्यानंतर वरुण लोक असेल, त्याच्यानंतर विष्णू लोक असेल, ब्रह्मलोक असेल, शिवलोक असेल, याचा सर्व लोकाचा उल्लेख त्या ग्रंथामध्ये जर ज्या अर्थी आहे तर आपले लोक असं कोणतं उपकरण वापरत होते विचार करा. आज आपण नासाच्या संशोधनाला मान्य करायला तयार आहोत, आपल्या ग्रंथाला मान्य करत नाहीत. ही सर्वात मोठी आपली काय म्हणता येईल त्याला, बदकिस्मती म्हणता येईल किंवा आपलं दुर्दैव म्हणता येईल की आपला भारतीय समाज, हिंदू समाज, सनातन समाज या गोष्टीला मानायला तयार नाही. त्याच्यामध्ये काही आपले इतिहासकार असतील ज्यांना त्या परकीय इतिहासकारांचं महत्त्व जास्त पटत असेल, त्यांनी बऱ्याचशा प्रमाणामध्ये आपल्या संस्कृतीला काय केलेलं आहे की तुच्छ लेखलेलं आहे. त्यामध्ये असे बरेचसे इतिहासकार आहे, त्यांची तुम्ही पुस्तकं वाचा, त्याच्यामध्ये तुमच्या लक्षात येईल त्यांनी कुठल्या पद्धतीनं ते हे केलेलं आहे की आपली संस्कृती वाईट आहे वगैरे, जे काही अशा घटना वगैरे त्यांनी त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे. आता मी बरेचसे पुस्तकं वाचले, पण काय होतं आहे की कोणाचं नाव जर घेतलं तर गैरसमज होतो. काय असतं की कुठल्या एखाद्या लेखकाचं नाव घेतलं किंवा एखाद्या पत्रकाराचं नाव घेतलं, त्यांनी ती बातमी छापली वगैरे, मग ते काय होतं की व आम्हाला मुद्दाम म्हणून टार्गेट केलं. पण ते हे त्यांना कळत नाही की आपण आपल्या संस्कृतीचा उल्लेख वाईट पद्धतीनं करतोय. आपल्याच संस्कृतीचा आपण पाया ढासळायचा प्रयत्न करतोय किंवा स्वतःच्या पायावर आपण दगड पाडून घेतोय किंवा ज्या फांदीवर ते बसलेले आहेत तीच फां फांदी उलट्या दिशेनं तोडण्याचा प्रयत्न हे करतायत, हे त्यांच्या लक्षात येत नाही आणि त्यामुळे आपल्या संस्कृतीला बाहेरचे लोक नावं ठेवत आहेत. तुम्ही विचार करा, अनेक पुस्तके वाचा, इतिहासाचा अभ्यास करा आणि इतिहासाची विखुरलेली पाने मी ज्या पद्धतीने एकत्र करण्याचा प्रयत्न करतोय त्या पद्धतीने तुम्ही ती संग्रहित करावी असं माझं एक स्वतःचं वैयक्तिक मत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.